हे पुत्री, माझ्या बाळा, तू संध्याकाळी दाराशी दिवा लावून मला आनंदित केलंस. ज्या घरात संध्याकाळी दिवा लावला जातो त्या घरात मी स्वतः वास करते. पुत्री, मी तुझ्यावर प्रसन्न झाले.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, संध्याकाळ झाली की बहुतेक घरांच्या उंबरठ्यावर एक छोटासा पण तेजस्वी दिवा लावलेला असतो. हे पाहून तुम्हालाही प्रश्न पडत असेल की असे का करतात? दाराशी दिवा लावल्याने नेमकी काय फळ मिळते? तर चला, आज ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण एका सुंदर कथेतून जाणून घेणार आहोत. अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आपल्या Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं टाईप करा. ही पावन कथा योगेश्वर श्रीकृष्णांनी मुनिश्रेष्ठ देवर्षी नारद मुनींना सांगितलेली आहे. एकदा द्वारका नगरीत संध्याकाळची वेळ होती. सूर्यदेव आपली लाल सुवर्ण किरणे पाश्चिम दिशेला पसरत अस्त्याकडे चालले होते. आभाळभर सोनपिवळा प्रकाश पसरला होता. समुद्राच्या लाटा मंदस्वरात गुणगुणत होत्या आणि संपूर्ण द्वारका नगरीवर दिव्य अशी शांतता दाटून आली होती. त्यावेळी देवर्षी नारद नारायण नारायण असा नामजप करत द्वारका नगरीत आले. जेव्हा ते श्रीकृष्णांच्या राजमहालाजवळ पोहोचले, तेव्हा त्यांनी पाहिले की राजदरवाजावर एक दिवा शांत, उजळ आणि मोहक ज्योतीने पेटलेला आहे. तो दिवा केवळ तेलवातीने नव्हे, तर जणू श्रद्धा आणि भक्तीच्या ज्योतीने प्रज्वलित झाल्यासारखा भासत होता. तो दिवा पाहून नारदमुनींच्या मनात कुतूहल जागे झाले. ते हात जोडून श्रीकृष्णांसमोर उभे राहिले आणि म्हणाले, हे द्वारकाधीश, हे योगेश्वरा, हा दिवा जो दर संध्याकाळी तुमच्या द्वाराशी पेटलेला असतो, ह्याच्या मागचे रहस्य काय आहे? ही परंपरा का पाळली जाते? आणि जो भक्त संध्याकाळी आपल्या दारात असा दिवा लावतो, त्याला कोणते पुण्यफळ लाभते? देवर्षींच्या या प्रश्नावर भगवान श्रीकृष्ण मंदस्मित करत म्हणाले, हे देवर्षी नारद, तुझा प्रश्न अत्यंत सुंदर आणि लोककल्याण करणारा आहे. संध्याकाळचा हा दीप फक्त प्रकाश देणारा नाही, तर अज्ञानरूप अंधकार घालवणारी ब्रह्मज्योत आहे. जो मनुष्य श्रद्धेने संध्यादीप लावतो, तो फक्त आपल्या घराला नव्हे, तर आपल्या कर्मांना, विचारांना आणि आत्म्यालाही प्रकाशमान करतो. या संदर्भात मी तुला एक प्राचीन पौराणिक कथा सांगतो, जी या दीपाचे दिव्य रहस्य उघड करते. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा अयोध्या नगरी सुवर्णाप्रमाणे तेजस्वी भासत होती. त्या पवित्र नगरीत धर्म, सत्य आणि मर्यादा यांचे अधिष्ठान होते. रस्त्यांवर सतत वेदमंत्रांचे मधुर स्वर घुमत असत आणि प्रत्येक अंगणातून पूजा आरतीचे नाद वातावरण पवित्र करत. त्या पावनभूमीत एक अत्यंत विद्वान तपस्वी आणि धर्मशास्त्रात पारंगत असा ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव होते सुदर्शन. सुदर्शनचे जीवन म्हणजे ज्ञानाचा एक दीपस्तंभच जणू. वेद, उपनिषदे, स्मृती, आरण्यके, ब्रह्मसूत्र हे सर्व शास्त्र त्याने खोल अभ्यासले होते. धर्मशास्त्रातील प्रत्येक सूक्ष्म नियम त्याला तोंडपाठ होता. यज्ञ, अनुष्ठान आणि वेदपठणात तो इतका निपुण होता की नगरातील लोक त्याला ब्राह्मण श्रेष्ठ म्हणून संबोधत. पण हे देवर्षी, त्याच्याकडे ज्ञान तर विपुल होतं, मात्र भक्तीचा मधुर रस त्याच्या आयुष्यात नव्हता. तो पूजापाठ करत असे, पण केवळ कर्तव्य म्हणून. त्याच्या हृदयात त्या ओलावा असलेल्या श्रद्धेचा भाव, ईश्वरप्रेमाची ऊब आणि पूर्ण समर्पणाची खोली नव्हती, जी खऱ्या भक्ताच्या मनात असायला हवी. ही उणीव मात्र त्याच्या स्वतःच्या घरातच भरून निघत होती, कारण त्याची पत्नी सुशीला ही अत्यंत पुण्यवती, सतीसाध्वी आणि भक्तिमती स्त्री होती. सुशीला जणू जन्मतःच भक्तीसाठी तयार झालेली होती. तिचं मन नेहमी ईश्वर चिंतनात मग्न असे. डोळ्यात सतत भक्तीचे अश्रू चमकत असत आणि तिच्या वाणीवरून नेहमी विष्णुनामाचा मधुर नाद वाहत असे. सुशीलेचे व्यक्तिमत्व म्हणजे शिस्त आणि साधनेची जिवंत मूर्तीच होती. दररोज ब्रह्ममुहूर्ताला जेव्हा सगळा संसार गाढ झोपेत असतो, तेव्हा ती जागी होत असे. थंड पाण्याने स्नान करून, स्वच्छ वस्त्र नेसून ती घरच्या देवघरात दिवा लावून अत्यंत श्रद्धेने भगवान विष्णूंची आराधना करीत असे. तिची भक्ती अशी होती जणू स्वयं लक्ष्मीदेवी तिच्या हृदयात वास करते आहे. पहाट असो की दुपार, सुशीलेचे मन सदैव भगवन नामात रममाण असे. संध्याकाळ जवळ आली, सूर्य अस्ताकडे झुकू लागले की तिचा भक्तिभाव आणखी प्रखर होई. ती संपूर्ण घर लिपून पुसून स्वच्छ करी. अंगण जणू एखाद्या देवालयासारखे सजवी. मग मन पूर्ण निर्मळ करून ती दाराशी येई आणि आपल्या हातांनी एक छोटासा दिवा प्रज्वलित करी. त्या दिव्याच्या ज्योतीने फक्त अंधार नाही, तर अज्ञानाचा ध्यास जणू नष्ट होत असे. तो दिवा लावताना सुशीला दोन्ही हात जोडून प्रार्थना करी, हे प्रभू, हा दिवा फक्त माझ्या घरासाठी नाही, हा तुमच्या चरणांसाठी आहे. या ज्योतीत मी माझी संपूर्ण श्रद्धा अर्पण करते. मित्रांनो, पुढे श्रीकृष्ण नारद मुनींना सांगू लागले. एक दिवस संध्याकाळची वेळ झाली होती. नेहमीप्रमाणे सुशीला अंगण लिपून साफसफाई करून दाराशी बसली होती. ती अत्यंत भावनेने दिवा तयार करत होती. चिमुकल्या मातीच्या दिव्यात तिळाचे तेल घातले, कापसाची वात बनवली आणि डोळे मिटून भगवानांचे स्मरण करत दिवा प्रज्वलित केला. त्याच वेळी तिचा पती सुदर्शन तेथे आला.
सुशीलेला दिवा लावताना पाहून तो उपहासाने म्हणाला, हे वल्लभे, तू हा दिवा रोज का लावतेस? याने नेमका काय फायदा होतो? हा तर फक्त तेलाची उधळपट्टी आहे. पतीच्या तोंडून असे शब्द ऐकून सुशीला शांत झाली. तिने कुठलाही राग व्यक्त केला नाही, कठोर बोलही बोलेना. ती हलकेच उठली, पतीसमोर आदराने उभी राहिली आणि नम्र स्वरात म्हणाली, हे स्वामी, हा दिवा फक्त तेलवातीने जळत नाही, हा माझ्या श्रद्धेने जळतो. हा दिवा माझ्या हृदयातील भक्तीचा प्रतीक आहे. या दिव्यामुळे आपल्या घरी महालक्ष्मीचं आगमन होतं आणि धर्माचा प्रकाश पसरतो. पत्नीची ही वचने ऐकून तर्क आणि ज्ञानाच्या अहंकारात बुडालेला सुदर्शन हसत म्हणाला, हे वल्लभे, जर हा दिवा इतका चमत्कारी असेल तर ठीक आहे, मी पाहतोच की हा तुला कोणत्या संकटातून वाचवतो ते.
मला तर हे सर्व अंधविश्वासच वाटतो. पतीच्या या टोमण्याने सुशीलाला मनोमन फार दुःख झाले, पण तिने काहीही उत्तर दिले नाही. ती शांतपणे एवढेच म्हणाली, हे स्वामी, संकटकाळातच खरी भक्तीची परीक्षा होते आणि जी भक्ती खरी, निष्ठावान असते ती प्रत्येक परीक्षेत यशस्वी होते. इतके बोलून ती पुन्हा घरकामात रमली. काळ पुढे सरकत गेला. ऋतू बदलले, वेळ बदलली आणि एक दिवस असा आला ज्याने सुदर्शनच्या जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलून टाकला. अयोध्या नगरीवर भयंकर दुष्काळ आला. महिनो महिने आकाश कोरडेच राहिले. ढग यायचे, पण पाऊस टपटपायला तयार नसत.
शेतं जाळून निघाली, तळी तलाव आटले, धरतीच्या कुशीत भेगा पडल्या. संपूर्ण नगर भीती आणि वेदनेत बुडाले. धान्याचे दर आकाशाला भिडले. भुकेने लेकरं रडू लागली, किंचाळू लागली. आईवडील असहाय्य नजरेने त्यांच्याकडे पाहत बसले. दुष्काळ इतका भयंकर झाला की राजमहलातही अन्नाची टंचाई भासू लागली. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी, त्या संकटाच्या ज्वाळांनी सुदर्शनचे घरही वाचले नाही. ज्या घरातून पूर्वी यज्ञांचे धूर निघत, तिथे आता चुली थंड पडल्या होत्या. वेदपठणाचे स्वर भुकेच्या आर्त हुंदक्यात दडपून गेले. घरातला शेवटचा अन्नदाना संपला. पाळ्याचा भरलेला घडा देखील दुर्मिळ झाला. स्वतःला मोठा विद्वान, शास्त्रपारंगत समजणारा सुदर्शन आता पूर्णपणे हतबल झाला. त्याच्या चेहऱ्यावर नैराश्याच्या रेषा स्पष्ट दिसू लागल्या. पण या सगळ्या संकटातही सुशीलेचा विश्वास डळमळला नाही. तिने आपल्या प्रभूवरचा भरोसा सोडला नाही. स्वतः उपाशी राहिली, पण दिवा मात्र रोज लावत राहिली. तिच्या डोळ्यांत आशेची ज्योत अखंड पेटतीच राहिली. ती पतीला म्हणाली, हे स्वामी, हा दिवा कितीही छोटा असो, पण याचा प्रकाश माझ्या विश्वासाप्रमाणे मोठा आहे. जोवर हा दिवा जळत राहील, तोवर आपल्यावर काही अनर्थ येणार नाही.
मित्रांनो, संध्याकाळ झाली की ती पूर्वीसारखीच दाराशी संध्यादीप प्रज्वलित करीत राहिली. घरात धान्य पाण्याचा कण उरला नव्हता, तरीही तिचा दिवा आणि तिचा विश्वास दोन्ही अखंड प्रज्वलित होते. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, त्या काळातील एक रात्र अतिशय विलक्षण होती. चारही बाजूंनी घनदाट अंधार दाटून आला होता. आकाशात एकही तारा चमकत नव्हता. चंद्रकिरणही धर्तीवर उतरू पाहत नव्हता. दिशा निशब्द झाल्या होत्या. वारा देखील जणू थांबून राहिला होता. अयोध्येच्या गल्लीबोळात निराशा आणि भुकेचे सावट पसरले होते. पण एका घराच्या उंबरठ्यावर मात्र एक दीप शांतपणे जळत होता. सुदर्शनच्या घराचा संध्यादीप, जो सुशीला दररोज लावत होती. त्या रात्री तो दिवा नेहमीपेक्षा अधिक उजळ भासत होता. त्याची ज्योत जणू एखाद्या अदृश्य शक्तीचे संकेत देत होती. सुशीला त्या दिव्यापुढे बसून प्रभूचे नाव घेत होती. तिच्या डोळ्यात थकवा होता, पण विश्वासाची तेजस्वी झळाळी तशीच होती. तिच्या हृदयात एकच भाव होता, प्रभू, हा दीप तुमचा प्रतीक आहे. जोवर हा जळत राहील, तोवर माझे मनही तुमच्या चरणांशी जोडलेले राहील. ती मनोमन अशीच प्रार्थना करत बसली होती, तेवढ्यात अचानक वातावरणात एक अद्भुत बदल जाणवला.
दिव्याची ज्योत एकदम उंच उसळी मारून वर गेली आणि चारीही दिशांना दिव्य प्रकाश पसरला. सुशीला चकित होऊन इकडे तिकडे पाहू लागली. हे काय घडते आहे, काहीच समजेना. तेवढ्यात तिची नजर दाराकडे गेली आणि तिने पाहिले, दाराशी एक अतिशय सुंदर, तेजस्वी आणि दिव्य स्वरूप असलेली स्त्री उभी आहे.
तिचं वर्णन शब्दात करणे कठीण होते. तिचे वस्त्र सोन्यासारखे चमकत होते. डोळ्यातून करुणामय मधुर किरणे प्रकट होत होती. तिच्या चरणांच्या स्पर्शाने भूमीवर पुष्प उमलत होती. श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, ती कोण सामान्य स्त्री नव्हती. ती होती धनसमृद्धीची अधिष्ठात्री महालक्ष्मी, संपूर्ण ऐश्वर्य, सौभाग्य आणि करुणेची स्वामिनी. लक्ष्मीदेवींचे रूप पाहताच सुशीलेच्या हृदयात भक्तीचा महापूर उसळला. तिने ताबडतोब दोन्ही हात जोडले. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. ती काही बोलूही शकत नव्हती, फक्त अत्यंत नम्रतेने देवीच्या चरणांवर कोसळली. माता लक्ष्मी मातेनं करुणाभावाने तिच्याकडे पाहिले आणि मधुर स्वरात म्हणाल्या, पुत्री सुशीला, उठ. तुझ्या भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झाले आहे. तू प्रचंड संकटकाळातही तुझे नियम सोडले नाहीस. जग भूक आणि भीतीने डळमळे तरी तुझ्या दिव्याची ज्योत कधी विझली नाही. तुझा हा दीप फक्त तुझ्या घराचा नाही, तर या संपूर्ण जगाच्या अंधारात प्रकाश देणारा आहे. माग, तुला काय वर हवा आहे? माता लक्ष्मींचे हे बोल ऐकून सुशीला हात जोडून म्हणाली, हे माते, मला कोणतेही धन, वैभव किंवा मौल्यवान रत्ने नकोत. मला एवढाच आशीर्वाद द्या की माझ्या घरचा हा दीप कधीही विझू नये. हा दिवा सदैव तुमच्या चरणीच जळत राहो. माझ्या कुळात नेहमी धर्म, शांतता आणि सुखाचा वास असू दे. कोणत्याही युगात माझे वंशज या दीपाची महिमा विसरू नयेत.
सुशीलेचा निश्चल, कोमल आणि लौकिक इच्छा सोडून केवळ भक्तीवर आधारलेला हा भाव पाहून लक्ष्मीदेवी प्रसन्न हसल्या. त्यांच्या डोळ्यात मातृत्वाचा तेजस्वरूप भाव, कृपेचा सागर ओसंडून वाहू लागला. त्यांनी आपला कृपामय हात सुशीलेच्या मस्तकावर ठेवला आणि म्हणाल्या, तथास्तु पुत्री, तुझ्या घरात सदैव प्रकाश राहील. हा दीप कधीही विझणार नाही आणि जो कोणी मनुष्य संध्याकाळच्या वेळी श्रद्धा व भक्तीने आपल्या उंबरठ्यावर दिवा प्रज्वलित करेल, त्याच्या जीवनातून दरिद्रता, रोग आणि भय कायमचे दूर होतील. त्याच्या घरात माझा स्थायी वास असेल आणि देवता स्वतः त्याचे रक्षण करतील. हा दिवा केवळ तेलाचा नाही, श्रद्धेचं प्रतीक असेल. जो हा दीप सच्च्या भावनेने लावेल, त्याचे संपूर्ण जीवन प्रकाशमान होईल. असे म्हणताच लक्ष्मीदेवींचा स्वर हळूहळू मंद होत गेला. त्यांच्या आसपासचा तेजोमय प्रकाश अधिक प्रखर झाला आणि क्षणात माता लक्ष्मी अदृश्य झाल्या. तेथे पुन्हा फक्त दिव्याची ज्योत शांतपणे जळत होती, पण त्या ज्योतीत आता लक्ष्मी मातेंचा आशीर्वाद लखलखत होता. सुशीलेने अश्रुपूर्ण डोळ्यांनी त्या दिव्याकडे पाहिले, डोके झुकवून नमस्कार केला. तिचे हृदय शांततेने व आनंदाने भरून गेले.
कारण त्या क्षणी तिला प्रत्यक्ष जाणवलं, भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. सच्ची श्रद्धा असेल तर देव स्वतः प्रकट होतो. मित्रांनो, पुढे श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे देवर्षी, ती संध्या सुशीलेसाठी एखाद्या चमत्कारमयी रात्रीसारखी होती. दुसऱ्या दिवशी पहाटेचा अरुणोदय झाला. सुदर्शनची झोप उघडली. त्याने डोळे चोळत उठून आजूबाजूला पाहिले आणि समोरचं दृश्य पाहून थक्क झाला. कालपर्यंत ज्या कोठारांत रिकामेपणा होता, तिथे आज धान्याने भरलेले घमेले, मापे आणि भांडी व्यवस्थित रचलेली होती. तांदूळ, गहू, दाणे, डाळी, फळे, भाज्या सगळं काही विपुल प्रमाणात होतं. अंगणात मधुर सुगंध दरवळत होता, जणू वसंत ऋतू स्वतः त्या घरात उतरला होता. वातावरणात अशी शांत, पवित्र दिव्यता होती की मन आपोआप श्रद्धेने नतमस्तक होत होतं. सुदर्शन आश्चर्याने सगळीकडे पाहू लागला. हे कसं शक्य आहे? त्याला काहीच कळेना. तो धावाधाव करून सुशिलेकडे गेला आणि उतावळ्या स्वरात म्हणाला, हे वल्लभे, हे सगळं कसं झालं? कालपर्यंत आपल्या घरात एक दाण्याधान्य नव्हता आणि आज इतकं अन्न, एवढी समृद्धी, हे कसं घडलं? सुशिलेच्या चेहऱ्यावर शांत समाधानाची स्मितरेषा होती. ती शांत स्वरात म्हणाली, स्वामी, हे कोणत्या मनुष्याने केलेले काम नाही. हा तर त्या दिव्याची कृपा आहे ज्याला तुम्ही व्यर्थ म्हणत होता. तोच दिवा जो दर संध्याकाळी प्रभूच्या चरणी अर्पण होत होता, त्याच्यामुळेच काल रात्री स्वतः महालक्ष्मी इथे पधारल्या. त्यांनी आशीर्वाद दिला की या घरचा दिवा कधी विझू नये आणि त्यांच्या त्या कृपावचनामुळेच हा चमत्कार घडला.
हे ऐकताच सुदर्शनच्या डोळ्यांत पाणी आले. त्याच्या अंतःकरणात पश्चात्तापाची ज्वाला आणि भक्तीची लाट एकाच वेळी उठली. तो भावनेने भरून म्हणाला, सुशीले, तू जे म्हणालीस ते अगदी खरं आहे. मी ज्ञानाच्या अहंकारात अंधारातच जगत होतो. आज या छोट्याशा दिव्याने मला प्रकाशाचा खरा अर्थ शिकवला. मी शास्त्रात खूप काही वाचलं, पण आज तुझ्या भक्तीने मला प्रत्यक्ष धर्माचं स्वरूप दाखवले. तो पत्नीकडे वाकून तिच्या चरणांशी लीन झाला आणि म्हणाला, आजपासून मीही तुझ्यासोबत संध्याकाळी हा दीप लावेन. हा दिवा आता फक्त तुझ्या भक्तीचा नाही, तर आपल्या दोघांच्या जीवनाचा दीप बनेल. मित्रांनो, त्या दिवसापासून सुदर्शन आणि सुशीला दोघांनीही संध्याकाळी दाराशी संध्यादीप लावण्याचा दृढ नियम केला. काळ पुढे सरकत गेला. त्यांच्या आयुष्यात सुख, शांतता आणि समृद्धीचा प्रवाह पुन्हा चालू झाला. ज्या घरात कधी दुःखाची सावली होती, तिथे आता भक्ती आणि आनंदाचा प्रकाश पसरला. हळूहळू हा चमत्कार अयोध्या नगरीत सर्वत्र पसरला. शेजारी पाजारी आले आणि सुशीलेला विचारू लागले, ताई, हे सगळं कसं घडलं? तेव्हा सुशीला हसून म्हणायची, संध्याकाळचा हा दीप फक्त घराला नाही, मनालाही प्रकाशमान करतो. तिची ही वचने ऐकून लोक प्रेरित होऊ लागले. लवकरच अयोध्येतील प्रत्येक गृहिणीने संकल्प केला, आपणही दर संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावर दिवा प्रज्वलित करू. आणि मग असा दिवस आला की संपूर्ण अयोध्या नगरीतील प्रत्येक घराच्या दाराशी दिवे झगमगू लागले.
ते दृश्य पाहून असे वाटत होते की जणू आकाशातील असंख्य तारे पृथ्वीवर उतरले आहेत. प्रत्येक दारावर प्रकाश होता. प्रत्येक हृदयात भक्ती जागी झाली होती.
आकाशातील देवताही ते दृश्य पाहून आनंदित झाले. लक्ष्मीदेवी विष्णुलोकातून स्मित करत म्हणाल्या, हे त्रिलोकनाथ, पहा ना, एका सुशीलेच्या दृढ भक्तीने संपूर्ण नगर प्रकाशमान करून टाकलं. मित्रांनो, पुढे श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, तेव्हापासूनच ही परंपरा सुरू झाली आहे की जेव्हा संध्याकाळची वेळ होते आणि सूर्य अस्ताकडे निघतात, तेव्हा प्रत्येक घराच्या दाराशी एक छोटासा दीप प्रज्वलित केला जातो. हा दीप केवळ प्रकाशाचा नाही, तर श्रद्धा, समर्पण आणि भक्तीचं प्रतीक आहे. हे ब्रह्मनंदना, हा दीप फक्त बाह्य आलोक देत नाही, तो धर्माचा दीप आहे. जेव्हा मनुष्य संध्यावेळेला श्रद्धेने दिवा लावतो, तेव्हा तो आपल्या अंतःकरणातील अंधार, लोभ, क्रोध आणि मोह यांचा नाश करतो. हा दीप आपल्याला आठवण करून देतो की अंधार कितीही गडद असला तरीही एक छोटीशी ज्योत त्याला हरवू शकते. ज्या घरात असा दीप जळतो, तिथे लक्ष्मीदेवी स्वतः वास करतात. तिथे दरिद्रता, रोग आणि भयाला प्रवेश नसतो. जे दिवा श्रद्धेने दाराशी लावतात, त्यांचे पाप नष्ट होतात आणि नकारात्मक शक्ती घराच्या उंबरठ्याबाहेरच थांबतात. अशा घरात सुख शांतता स्थिरावते. नारदमुनी हे सगळं ऐकून भावविव्हळ झाले आणि म्हणाले, हे प्रभू, आपल्या श्रीमुखातून ही कथा ऐकून मी धन्य झालो. मला आता उमगलं की हा दिवा फक्त सामान्य प्रकाश नाही, हा तर सजीव भक्तीचं स्वरूप आहे.
संध्याकाळच्या दीपाचे महत्त्व इतकं खोल का आहे हे आता पूर्णपणे कळलं. श्रीकृष्ण स्मित करत म्हणाले, हे देवर्षी, दिवा केवळ तेलवातीने जळत नाही, तो भक्ताच्या हृदयातील निष्कपट श्रद्धेमुळे प्रज्वलित होतो. जो दीप प्रेमाने, भक्तीने लावला जातो, तोच मनुष्याच्या आयुष्यासाठी स्वर्गाचे दरवाजे उघडतो. यानंतर नारद मुनींनी दुसरा प्रश्न विचारला, हे प्रभू, हा संध्या दिवा लावण्यासाठी काही विशेष नियम आहेत का? आणि मला हेही जाणून घ्यायचे आहे की कोणत्या स्त्रियांनी हा दीप लावू नये? मित्रांनो, नारद मुनींचा हा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण रहस्यमय स्मितहास्य करत म्हणाले, हे देवर्षी, प्रत्येक दिव्याच्या प्रज्वलनाचे काही ना काही नियम असतातच. त्याचप्रमाणे या संध्यादीपाचेही नियम आहेत. पहिला नियम, जेव्हा ग्रहणाचा काल असतो त्यावेळी हा दीप लावू नये. दुसरा, जेव्हा प्रचंड वादळ, वारा व तुफानी झंझावात सुरू असेल तेव्हा दिवा लावणे टाळावे, कारण हे अपशकुन मानले गेले आहे. तिसरा, जेव्हा घरात भांडण, क्लेश, अपवित्रता किंवा मृत्यूचं शोक वातावरण असेल त्या काळातही दिवा लावू नये. त्यावेळी प्रथम घरातील परिस्थिती शांत आणि शुद्ध करणे आवश्यक असते. दिवा लावताना वात आणि ज्योतीची दिशा यांची विशेष काळजी घ्यावी.
दिव्याची ज्योत नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून जळेल अशी ठेवावी. यामुळे धनलाभ आणि समृद्धीचे लोक दृढ होतात. तसेच दिव्याच्या वातांची संख्या देखील महत्त्वाची मानलेली आहे. एक वात असलेला दिवा मोक्षप्राप्तीसाठी, दोन वात असलेला समृद्धीसाठी आणि पाच वात असलेला दिवा सर्व सिद्धी व आरोग्य लाभासाठी हितकारक मानला जातो. पुढे श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, हे सर्व नियम केवळ बाह्यकृती नाहीत, हे मनातील भाव, कर्माची शुद्धता आणि अंतःकरणाची स्वच्छता यांवर आधारलेले आहेत. दिवा हा घीवातीचा असला तरी प्रत्यक्षात तो मनाच्या पावित्र्याचा प्रतीक आहे. त्यामुळे काही अवस्थांमध्ये स्त्रियांनी हा दिवा लावू नये असे धर्मशास्त्र सांगते. ज्या घरात नुकताच मृत्यू किंवा जन्म झाला असेल तेथे काही काळ अपवित्रतेचा काळ मानला जातो. त्या काळात कोणतेही मोठे धार्मिक कार्य, पूजन किंवा दीपदान करणे टाळावे, कारण त्यावेळी घरातील ऊर्जा असंतुलित असते आणि देवतांचा सूक्ष्म वास तिथून दूर राहतो. दुसरी अवस्था म्हणजे रजस्वला काळ. हा काळ स्त्रीच्या शरीराची स्वाभाविक शुद्धी करण्यासाठी निसर्गाने दिलेला विश्रांतीचा काळ आहे. या काळात स्त्रीला शरीर आणि मन दोन्हीला विश्रांती देणे आवश्यक मानले गेले आहे. म्हणूनच या दिवसांत पूजाव्रत, कठीण उपासना किंवा संध्यादीपाचा विधी यांपासून तिला दूर ठेवले आहे, जेणेकरून ती पुनश्च आरोग्याने सशक्त होऊन या सर्व कर्मांमध्ये सहभागी होऊ शकेल.
तिसरी अवस्था म्हणजे तीव्र क्रोध, अस्वस्थता, घरातील भांडण किंवा खोल शोक यांची. स्त्री किंवा घरातील कोणीही जर अशा मनस्थितीत असेल तर त्यावेळी दिवा लावणे योग्य नाही, कारण दिवा तेव्हाच फलदायी आणि प्रभावी ठरतो जेव्हा मन शांत, भाव श्रद्धेने उथंबलेले आणि अंतःकरण निर्मळ असते. क्रोधाने किंवा दुःखाने कलुषित मनाने लावलेला दिवा बाह्यप्रकाश तर देतो, पण तो देवत्वाचा आशीर्वाद खेचून आणू शकत नाही. पुढे श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी, अशा प्रकारे आजचा हा पवित्र प्रसंग इथे पूर्ण होतो. आशा आहे तुला तुझे सर्व प्रश्नांचे समाधानकारक उत्तर मिळाले असेल. नारद मुनी भावूक होऊन म्हणाले, हे प्रभू, आपल्या मुखातून हा दिव्य ज्ञानस्रोत ऐकून मी खरोखर धन्य झालो. आता मी या ज्ञानाचा सर्व लोकांमध्ये प्रचार करीन आणि संध्याकाळी दाराशी दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांना सांगीन. मित्रांनो, अशा रीतीने ही पावन कथा इथे समाप्त होते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मनोभावे एकदा म्हणा, जय श्रीकृष्ण, जय भोलेनाथ. आणि ज्यांनी ही कथा शेवटपर्यंत मन लावून ऐकली त्या सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार.